आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता सावली तिथे बसून आपलं काम करत असते. तर त्याच वेळेला सोहम आणि बबलूची अरेंजमेंट कसं करायचं या बोलबद्दल डिस्कशन सुरू असतं. त्यातच अमृता बहिणी त्यांना म्हणत असते की तुम्ही एक काम करा, सारंगला या सगळ्याची जास्त उत्सुकता आहे, तुम्ही त्याकडे जरा लक्ष द्या आणि व्यवस्थित काय ते करा. तर तेवढ्यातच नक्कल आता दोघंही जण करू लागतात सारंग आणि सावलीची, ती म्हणजे बबलू आणि सोहम. बबलू झालेला असतो सावली, तर सारंग असतो सोहम. आता सोहम त्याला असं बोलणार, या पद्धतीने कॅन्डल लाईट डिनर कसं करायचं, जेवण तर नाही आहे. मग सारंग म्हणणार की तुझं तोंड बघूनच आज आपलं पोट भरणार आहे, आपण फक्त आज प्रेम करूया, असं काहीसं त्यांचं डिस्कशन सुरू असतं. आणि हे सगळं बघून मात्र अमृता वहिनीला खूप जास्त हसू येत असतं, कारण त्यांचं जे काही डिस्कशन चाललेलं असतं ते एकदम वेगळ्याच पद्धतीचं चाललेलं असतं. आणि त्याच वेळेला नेमकी तारा येते, ताराला मात्र या सगळ्याचा खूप जास्त राग येत असतो. त्यानंतर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते, तयार होत असते आणि ती आता स्वतःचंच कौतुक करत आरशासमोर उभी असते आणि बोलत असते की या ऐश्वर्यासारखं इतकं सुंदर कोणीही नसू शकतं, या ऐश्वर्याला इतकी सुंदरता लाभलेली आहे ना, खरंच काय बोलू आता. आणि त्याच वेळेला ती पुढे जाऊन हे सुद्धा म्हणत असते की आता फक्त माझ्यात एकच कमी आहे, ते म्हणजे मला मूल नसणं. त्यानंतर ती ताराशी बोलायला गेली असते, ताराला म्हणत असते काय झाली तारा, जसं जरा टेन्शनमध्ये दिसतेस. त्यावर तारा सांगते काय करू मी या सौ सोहमचं, बघा ना मला असं वाटलेलं की पहिल्यांदा तो माझ्यासोबत जास्त वेळ घालवायचा, मग आता असं वाटलेलं की लग्न झाल्यावर तो फक्त माझ्यासोबतच असेल, पण नाही, त्याला अख्ख्या त्या घराचं पडलेलं असतं, संसाराकडे जरा देखील लक्ष नाही बघा त्याचा. त्याच वेळेला आता तू काहीतरी स्वतःचं करिअर कर असं ऐश्वर्या मुद्दामून ताराला समजवत असते, जेणेकरून ताराने संसाराचा विचार केला तर नक्कीच ही बाळाचा विचार करेल हे सुद्धा ऐश्वर्याला माहिती असतं. आणि म्हणूनच ऐश्वर्या ताराला सांगत असते की तू आधी फोकस तुझ्या करिअरकडे कर, कारण एकदा का बाळ झालं, नऊ महिने तू प्रेग्नंट राहिलीस, तुला काहीच जमणार नाही, त्यानंतर ते सगळं काही मूल सांभाळण्यातच तुझं निघून जाईल, त्यामुळे तू मला असं वाटतं करिअरकडे जास्तीत जास्त फोकस करावं, मगच सगळं काही व्यवस्थित होईल असं बोलून ती तिला मुद्दामून आता भडकवायचा प्रयत्न करत असे, जेणेकरून तिने बाळाचा विचार करू नये आणि या घरात कधीही बाळ होऊ नये कोणालाही, असाच ऐश्वर्याचा हा मुख्य हेतू असतो. इकडे सावली आरशात बघत असते, तेवढ्यातच सारंग तिथे येतो. सारंगने सावलीसाठी खास अशी साडी आणलेली असते आजच्या प्रोग्रामसाठी आणि त्याचमुळे सारंग सावलीला ती साडी देतो आणि ज्यावेळेला सावली ती साडी बघते तेव्हा ती खूप जास्त खुश होते आणि ती आता आरशात बघून स्वतःशीच बोलत असते की माझ्यावर सारंग सर किती प्रेम करतात, पण मी त्यांच्याशी किती खोटं बोलते, चुकतंय का माझं, असं मनाला कुठेतरी तिला लागत असतं आणि ती त्याच गोष्टीचा आता विचार करत असते. तर इकडे मात्र हे सगळं बोलणं तारा ऐकत असते. तारा विचार करते की या सावलीच्या कोणात काय आहे, कारण का सारंगने सावलीला विचारलेलं असतं की काय झाले सावली, तू माझ्यापासून काही लपवतेस का. तर आता पार्टीसाठी सगळेच रेडी होऊन आलेले असतात, खूप छान असं डेकोरेशन घरी केलेलं असतं.
पण आता बबलू म्हणत असतो की आपल्या या प्रोग्रामचं मेन अट्रॅक्शन जे आहे ते सावली वहिनी आहेत, पण त्या अजून आलेल्या नाही आहेत, आपण त्यांची वाट बघतोय, त्या आल्या की आपण आपल्या प्रोग्रामला सुरुवात करूया. आणि तेवढ्यातच आता इथे सावलीची एंट्री होते. सावलीची एंट्री झाल्यावर सगळेजण टाळ्या वाजवतात. सोहमने जी साडी दिलेली असते सावलीला, ती सावली साडी नेसून खाली येते आणि त्यावर आता सारंग जो असतो तो सावलीला घ्यायला जातो आणि सारंग सावलीकडे एकटक पाहत राहतो आणि तिला म्हणत असतो की या साडीमध्ये खरंच तू खूप सुंदर दिसतेस. त्यानंतर तो तिचा हात धरून तिला त्या पार्टीमध्ये घेऊन येतो. त्याच वेळेला आता ह्यांचं ठरतं की आपण गेमपासून या पार्टीची सुरुवात करूया, म्हणजे ट्रूथ अँड डेअर हा गेम खेळायचा असं त्यांचं ठरलेलं असतं. त्यामुळे बबलूने एकत्र आता सगळ्यांना अरेंज करून बसवलेलं असतं. तो म्हणत असतो की बाटली आहे, आपण गोल फिरवायची, ज्याच्याकडे जाईल त्याच्यामध्ये ट्रूथ अँड डेअर हा गेम खेळायचा. सगळ्यात पहिल्यांदा ती बॉटल जाते ती म्हणजे आता अमृताच्या नवऱ्याची. त्याच वेळेला आता ती त्याला ऐश्वर्या म्हणते की मी प्रश्न विचारणार आहे आणि ती म्हणत असते की मला एक गोष्ट सांग, तुम्हाला बाळ होत नाही आहे तर तुझं यावर मत काय आहे? त्यावर आता अमृताचा नवरा देखील तितक्याच चोखपणे उत्तर देत असतो आणि म्हणत असतो की आम्हाला आत्ता बाळ होत नाही, नंतर नक्कीच आमच्या कुटुंबात सुद्धा सुख येईल, मला माहिती आहे, खात्री आहे मला बाळसुद्धा होईल, कारण सध्या तरी माझ्यामध्ये काही कमतरता आहे किंवा अमृतामध्ये कमतरता असं नाहीच आहे आणि मी स्वतःला तितकं कमीही समजत नाही. इतकं भारी उत्तर तो आता ऐश्वर्याला देतो. त्यामुळे ऐश्वर्याची आता बोलती बंदच होते. त्याच वेळेला सारंग त्याचं कौतुक करत असतो की खूप छान उत्तर दिलंयस दादा तू, मला खूप छान आवडलेलं सुद्धा आहे उत्तर. आणि सोमसुद्धा टाळ्या वाजवू लागतो. त्यानंतर पुन्हा एकदा ट्रूथ अँड डेअरचा गेम चालू होतो आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र ऐश्वर्याच्या नवऱ्याकडे तो टर्न येतो. त्याच वेळेला आता त्याला सांगितलं जातं की तू ऐश्वर्याला प्रपोज मारून दाखव. त्याच वेळेला तो अगदी गुडघ्यावर बसतो आणि म्हणत असतो की ऐश्वर्या, खरंच माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे, असं तसं तो तिला बोलतो. तेव्हा ऐश्वर्यासुद्धा त्याच्याकडे पाहत राहते आणि त्याच वेळेला आता इथे मात्र सारंग टाळ्या वाजवू लागतो, कारण आता ऐश्वर्याच्या ऐश्वर्याला त्याने प्रपोज केलेला असतो आणि त्यामुळे सगळीजण जास्त खुश असतात. त्यानंतर तो पुन्हा गेम सुरू होतो ट्रूथ अँड डेअरचा. तर आता जातं ताराकडे, ताराचा टर्न येतो आणि त्याच वेळेला आता ताराला एक क्वेश्चन बबलू विचारतो. बबलू म्हणत असतो की मला जरा तारा एक प्रश्नाचं उत्तर हवं आहे, ते म्हणजे जेव्हाही तुझा कधी सिंगिंगचा प्रोग्राम असतो तेव्हा तुला प्रत्येक प्रोग्राममध्ये सावलीच का लागते? या प्रश्नाचं उत्तर मला हवंच आहे आज. त्यावर आता तारा खूप जास्त गोंधळते, सावलीकडे पाहू लागते आणि त्याच वेळेला तर तारा म्हणत असते की काय ना, मी लहानपणापासून गात होते आणि तेव्हापासून मला सावलीसोबत असायची सवय आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की सावलीशिवाय माझं गाणं अपुरं आहे, त्यामुळे प्रत्येक प्रोग्रामला मला सावली ही सपोर्टला लागतेच, असं तारा उत्तर देते. त्यावर सोहम म्हणत असतो म्हणजे तुला सावलीशिवाय काहीच करता येत नाही, सावली ही तुझ्यासाठी बेस्ट पार्ट आहे तुझ्या लाईफमधला, बरोबर ना? त्यावर आता ताराला काहीच बोलता येत नाही, तारा हा असं म्हणते, कारण आता तिच्याकडे ऑप्शनच उरलेला नसतो ना हे असं प्रश्न विचारल्यानंतर.
तर आता इथे पुन्हा एकदा ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळला जातो आणि त्याच वेळेला आता ते बॉटलचं तोंड जातं आपल्या सावलीकडे. सावलीकडे तोंड गेल्यावर आता अमृता सावलीला क्वेश्चन विचारते. अमृता म्हणत असते की सावली, मला तुला एक विचारायचं आहे, म्हणजे तुलासुद्धा गाण्याची इतकी आवड आहे, पण तुला असं कधी कधी वाटलं नाही का की तारासारखं आपण सुद्धा गावं की पुढे जावं, असं कधीच वाटलं नाही का? असं जेव्हा आता अमृता विचारते तेव्हा मात्र आता सावली तिच्याकडे पाहत राहते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.